नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. राज्यातील अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मानधनवाढ, ग्रॅज्युटी पेन्शनबाबत सविस्तर अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. दक्षिण गोव्याचे खासदार विरियातो फर्नांडिस आणि राज्यसभा खासदार सदानंद शेठ तानावडे यांनाही लवकरच याबाबतचे निवेदन सादर करण्यात येणार असल्यामुळे मुळगावकर यांनी सांगितले. कर्नाटकच्या धर्तीवर राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार क्लास तीन व चारनुसार मानधनातून महागाई भत्ता, पी एफ तसेच पेन्शनचा लाभ मिळावा यासह इतर काही मागण्यांचे निवेदन गोवा अंगणवाडी सेविका संघटनेने मंगळवारी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांना सादर केले. संघटनेच्या अध्यक्ष सुनीता मुळगावकर यांच्यासह इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गोव्यासह देशभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या प्रलंबित मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या राज्यातील खासदारांना निवेदन सादर करण्याचे निर्देश अखिल भारतीय अंगणवाडी सेविका संघटनेने सर्वच राज्यातील संघटनांना दिले होते. त्यानुसार राज्यातील संघटनेने आपल्या प्रलंबित मागण्याचे निवेदन मंगळवारी केंद्रीय मंत्री नाईक यांना सादर केले आहे. दक्षिण गोव्याचे खासदार विरियातो फर्नांडिस आणि राज्यसभा खासदार सदानंद शेठ तानावडे यांनाही लवकरच याबाबतचे निवेदन सादर करण्यात येणार असल्याचे मुळगावकर यांनी सांगितले. दरम्यान गोव्यासह सर्वच राज्यातील खासदार अंगणवाडी कर्मचारी संघटनाकडून मिळणारी प्रलंबित मागण्याचे निवेदन केंद्र सरकारपर्यंत पोहोचवतील आणि त्याची दखल घेऊन केंद्र सरकारकडून या सर्व मागण्या तात्काळ सोडवेल या हेतूनेच अखिल भारतीय अंगणवाडी सेविका संघटनेने हा निर्णय घेतला आहे. निवृत्तीचे वय पासष्ट करावे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना निवृत्तीनंतर महिन्याला दहा हजार रुपये निवृत्तीवेतन मिळावे. सेविकांना टॅब देण्यात यावे. आजारपणात सुट्टी घेतल्यास मानधनात कपात करण्यात येऊ नये. सरकारी महिला कर्मचाऱ्याप्रमाणे मुलाच्या संगोपनासाठी तसेच आजारपणात सुट्टी मिळावी. निवृत्तीचे वय बासष्टवरून पासष्ट करण्यात यावे आणि सेविका आणि मदतनीसांना विमा योजनेचा लाभ द्यावा अशा मागण्या सही निवेदनातून करण्यात आल्या आहेत.